आमची संस्कृती आमचा अभिमान, मी आदिवासी माझा स्वाभिमान. जागतिक आदिवासी दिनाच्या सर्व आदिवासी बंधू भगिनींना आदिम आदिम शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच सौ ताराबाई रतन बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, ग्रामविकास अधिकारी शरद केकाने, ग्रामपंचायत सदस्य विक्रम भांगे, ग्रामपंचायत सदस्य केशव बांबळे, ग्रामपंचायत सदस्य सतीश बांबळे, ग्रामपंचायत सदस्य गोरख भांगे, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम लहामटे, ग्रामपंचायत सदस्य कविता धोंगडे, ग्रामपंचायत सदस्य लता लहामटे, ग्रामपंचायत सदस्य गंगूबाई बगड, ग्रामपंचायत सदस्य रोहिणी नांगरे, ग्रामपंचायत सदस्य सुशीला भवारी, ग्रामपंचायत सदस्य भीमाबाई धादवड, ग्रामपंचायत सदस्य नंदाबाई शिंदे, ग्रामपंचायत लिपिक किशोर पवार, ग्रामपंचायत संगणक ऑपरेटर सागर दवंडे, रोजगार सेवक सुभाष मेमाणे, ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी लालमन नांगरे, ग्रामपंचायत शिपाई ज्ञानेश्वर भवारी.
अतिक्रमण हा गंभीर विषय नेहमीच सिन्नरकरांच्या अडचणीचा विषय आहे. यामुळे रहदारी, पादचारी, ज्येष्ठ नागरिक यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. एकीकडे हायटेक सिन्नरची वाटचाल करत असताना सिन्नर शहरात वाढणारे अतिक्रमण आणि त्याला असणारा सिन्नर नगर परिषदेचा छुपा पाठिंबा यामुळे सिन्नरची अवस्था ही बकाल होत चालली आहे. सायंकाळी तर या भागात जणू खाऊ गल्ली भरते. नागरिकांना चालण्यासाठी बनवण्यात आलेले फुटपाथ विविध व्यावसायिकांनी अडवून घेतात, ग्राहक सेवा देत असतात. ही परिस्थिती फक्त या भागात नसून आडवा फाटा, बसस्थानक, वावी वेस, गंगा वेस, नाशिक वेस, नवा पूल अगदी या भागात नित्याचेच झालेले आहे. येत्या 10 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सिन्नरला येत आहेत. त्याचबरोबर कृषी मंत्री नामदार श्री मुंडे साहेब पण सिन्नरला येत आहेत. म्हटल्यावर नगर परिषद प्रशासनाने त्यांच्या मार्गावरील अतिक्रमणाचा देखावापुरती कारवाई केली खरी, मात्र यात काही अतिक्रमण हटवले गेले आणि काही अतिक्रमण धारकांना पाठीशी घालून फुटपाथवर करण्यात आलेले पक्के अतिक्रमण न काढता ती केवळ फ्लेक्स बॅनरने झाकून ठेवण्याचा अजब प्रकार केल्याचे दिसत आहे. यातून नक्की नगर परिषद प्रशासनाने आर्थिक भ्रष्टाचार झाकण्याची केविलवाणा केलेला प्रकार दिसत आहे. मंत्री महोदय पाठ फिरताच पुन्हा अतिक्रमण जैसे ते राहणार आहे. नक्की तेव्हा ही तात्पुरती कारवाई कायमची कधी होईल या प्रतीक्षेत सर्व सिन्नर व सामान्य जनता दिसत आहे. त्यासाठी निदान महिन्यातून एकदा तरी एखाद्या मंत्री महोदय दौऱ्याची वाट पाहावी लागते का? आपण इथं बघू शकतात की इथे बॅनरबाजी झालेली आहे या रस्त्याला.
त्यानंतर आपण इकडेही बघू शकतात, सिन्नर ग्रामीण रुग्णालय आहे इथे समोर. या रुग्णालयाच्या समोरील बॅनरबाजी हटवण्यात आलेली असून त्यांनी ही बॅनरबाजी काही प्रमाणात इकडं शिफ्ट केलेली आहेत आणि त्याच्या समोरची काही जी अतिक्रमणं आहेत ती हटवलेली आहेत. म्हणजे जो दर्शनी भाग आहे, ज्या ज्या मार्गातनं पथक्रमण होणार आहेत माननीय अजितदादा पवार यांचं, ह्या मार्गामधून असलेले त्यांनी अतिक्रमण हटवलेले आहेत आणि काही अतिक्रमण त्यांनी मोठे मोठे बॅनर लावून त्याच्या मागे लपवण्यात आलेले आहेत. नेमकं विचारायचं नगरपालिका प्रशासनाला हे आहे, सिन्नरकरांच्या जनतेला, की नेमकी पाठीशी कोणाला घालायचंय, अतिक्रमण धारकांना का पाठीशी घालायचं आणि काही अतिक्रमण धारकांना का पाठीशी घालायचं आहे, हा सवाल सिन्नरकरांच्या जनतेच्या मनामध्ये आहे. ही केवळ सिन्नरकरांच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम नगरपालिका प्रशासन करते. यामागे अजून एक विषय सांगायचा आहे जो येतो आहे तो म्हणजे इथून मागे जे कुणीही ज्यावेळेस अतिक्रमण करणे तर हे साफसाफ चुकीचेच आहे व ते कायद्यात बसतच नाही, पण अतिक्रमण करत असतानाच नगरपालिका प्रशासन त्यांना वेळोवेळी जाऊन त्यांना का सूचित करत नाही किंवा ते अतिक्रमण हटवण्याची कारवाई करत नाही, किंवा असे मंत्री महोदय येत असतील त्याच वेळेस सिन्नरची नगरपालिका जागी होती आणि खडबडून जागी झाल्यानंतर त्यांना जाऊन सांगते. जर वेळीच जर नगरपालिका प्रशासनाने अशा ज्या लोकांना जे आहे जे रोजीरोटीचा प्रयत्न करत असतात, दोन पैशाची कमवून त्यांची जे पोटाचे खळगे भरत असतात ते भागवण्यासाठी, त्यांची भूक भागवण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी, त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालवण्यासाठी ते अशा प्रकारचे छोटे मोठे स्वरूपाचे व्यवसाय करून 2 रुपये कमवत असतात. हे करत असतानाच त्यांना जर पहिल्यांदा सूचित जर केलं तर ते अनुषंगाने पर्यायी मार्ग त्याच वेळी शोधू शकतात व कुठला तरी अजून दुसरा व्यवसाय, दुसरे काम ते शोधून त्यांचा उदरनिर्वाह करू शकतात. पण असे काही कालांतराने जर असा प्रश्न निर्माण झाला, 2 वर्ष, 3 वर्ष, 5-5 वर्ष, 10-10 वर्षाचे अतिक्रमण सिन्नरमध्ये आहे आणि त्यानंतरून अशी जर नगरपालिकेने त्यांच्यावर कारवाई जर केली तर साहजिकच आहे त्यांचा पण पोटा पाण्याचा प्रश्न आहे, त्यांनी कुठं जायला पाहिजे, काय केलं पाहिजे. तर हे नगरपालिकेला इथनं पण समजू नये, इतकी पण प्रशासनाने हा जो कारभार असलेला जो चालवलेला आहे, सिन्नरच्या जनतेच्या डोळ्यात दूध फेक करतायत, ते हे एकदम चुकीचे आहे. तर हा जो मुद्दा आहे हा आज प्रकर्षाने जाणवतोय. मी video journalist Yogesh Kshatriya, cameraman sir Rishikesh Gholap. धन्यवाद.